नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती या वनवृत्तातील ग्राउंडची तारीख जाहीर झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी या तारखेला तयार राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आपण अपडेटवर जाऊया. तर पहा, वन विभागाअंतर्गत वनरक्षक पदाच्या 99 जागांच्या भरतीसाठी 8300 मुले व मुली यांचे शारीरिक मोजमाप व कागदपत्रांची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. यापुढील धावण्याची चाचणी 31 जानेवारीला होणार आहे. तर पहा, 31 जानेवारीला धाव चाचणी होणार आहे. वनरक्षक पदाकरिता नाशिक व अहमदनगर विभागातील 99 जागांकरिता 13,952 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. यापैकी पात्र ठरलेल्या 5600 मुले व 2700 मुलींचे शारीरिक मोजमाप व कागदपत्राची तपासणी नाशिकमध्ये करण्यात आली. या भरतीसाठी राज्यभरातून हजारो उमेदवारांनी नाशिकमध्ये 3 ते 4 दिवस हजेरी लावली. या उमेदवारांना तपासणीकरता टप्प्याटप्प्याने बोलवण्यात आले होते. त्र्यंबक रोडवरील वन विभागाच्या कार्यालयात ही प्रक्रिया पार पडली. यामध्ये पात्र ठरलेल्या मुले व मुली यांची पुढील धाव चाचणी इगतपुरी तालुक्यात समृद्धी महामार्गावर दिनांक 31 जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर कुठे होणार आहे? इगतपुरी तालुक्यात समृद्धी महामार्गावर होणार आहे. ठीक आहे. केव्हापासनं? 31 जानेवारीपासून असून ती 4 ते 5 दिवस चालणार आहे. दिनांक 10 फेब्रुवारीच्या आत अंतिम निकाल लावण्यात येणार आहे, अशी माहिती वन विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. तर अपडेटमध्ये राहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.